नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. अचानक कोणी पाहुणे मंडळी आली आणि काहीतरी नाश्त्याचा बेत आपल्याला करायचा असला तर अगदी झटपट आपण भजी करण्याचा विचार करतो किंवा संध्याकाळच्या वेळी नाश्त्याला किंवा एखाद्या वेळी सकाळीसुद्धा अचानक आपल्याला गाड्यावरच्या भज्यांची आठवण येते. पण आपण जेव्हा ती करायला जातो तेव्हा ती छान अशी कापसासारखी मऊ आणि आतून जाळीदार तयार होत नाही. मग नेमके गाड्यावर कुठला पदार्थ वापरला जातो की त्यांची भजी इतकी छान तयार होतात? आज हीच सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी गाड्यावर मिळतात तशीच कापसासारखे मऊ आणि आतून जाळीदार भजी तयार करूयात. चला मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा, सर्वात आधी बेसन पीठ मी घेतलेलं आहे. ही एक मोठी वाटी भरून घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्राम एवढं हे बेसन पीठ आहे. भजी करत असताना छान ती मऊ येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं तर बेसन पीठ छान बारीक असावं लागतं. आता हे घरच्या चणा डाळीचं बेसन पीठ तयार केलेलं आहे आणि गिरणीवरून छान बारीक असं हे दळून आणलेलं आहे. आता आपली भजी छान अशी जाळीदार तयार होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ आपण वापरणार आहोत. तर ते इथे बघा, पोहे खाण्याचे 1.5 चमचा एवढं मी दही घेतलेलं आहे. दही थोडं आंबट असलं तरीही चालेल. तर आता आपण यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. वाटीला थोडंफार दही आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेते आणि हे पूर्ण यामध्ये टाकून घेणार आहे मी. आता आपल्याला या बेसन पिठामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि आता भजी छान हलकी तयार होण्यासाठी आपल्याला हे जे बेसन पीठ आहे हे छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जितकी छान हवा भरली जाईल तितके तुमची ती भजी आहे ती अशी हलकी तयार होतील. तर बघा, आपण यामध्ये थोडं आणखीनही पाणी टाकून घेणार आहोत. जसजसं तुम्ही बेसन पीठ फेटत जाल तसतसं बघा या बेसन पिठाचा रंग हा हलकासा म्हणजे फिकट व्हायला सुरुवात होतो. म्हणजे हा रंग जो आहे पिवळा तो थोडा हलका तयार होतो. तर आपल्याला छान असं हे बेसन पीठ एकसारखं असं फेटून घ्यावं लागतं. आता फेटायचं किती बेसन पीठ, तर ते आपल्याला 5 मिनटं तरी फेटून घ्यावं लागतं. तर आता बघा, यामध्ये परत एकदा थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गुठळ्या यामध्ये अजिबातही आपल्याला राहू द्यायच्या नाहीत. तर आता हाताने पूर्ण बघा मी एकसारखं असं हे फेटून घेत आहे आणि पाण्याचा तुम्हाला एक अंदाजही येईल की आपल्याला हे कितपत पातळ हवं आहे. तर आधी मी पूर्ण फेटून घेते आणि नंतर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते आपल्याला कशा पद्धतीचं हे पीठ तयार करायचं आहे. पण फेटून घेणं मात्र खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये पुढचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर बघा, आता हे फेटत असतानाच पीठ हलकं व्हायला सुरुवात होते आणि याचा जसजसा रंग बदलतो तोही तुमच्या लक्षात येतो. आणि बेसन पीठ सुरुवातीपेक्षा तुम्हाला थोडं असं जड जातं हात फिरवायला, तेही लक्षात येतं. तर बघा, आता हे बेसन पीठ माझं फेटून झालेलं आहे आणि बघा हलकं झालेलं आहे ना. आता याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटत असेल पातळ झालं की काय, पण हे अजिबातही पातळ झालेलं नाही. आता यामध्ये पुढचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे 2 मोठे कांदे मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत.
आता आपण गाड्यावर मिळतात तशी गोल kanda bhaji तयार करणार आहोत. तर यासाठी कांदा तर भरपूर लागणारच आहे. तर आता यामध्ये बघा आलं आणि लसूण थोडं मी जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे, चमचाभर पोहे खाण्याचे एवढं. तर हे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने याची छान अशी भरड करून घेतलेली आहे, हे सुद्धा आवर्जून यामध्ये टाका. आणि आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकायची आहेत आपल्याला. आता बेसन पीठ थोडं पचायला जड असल्यामुळे इथे आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालणार आहोत. तर ओवासुद्धा यामध्ये जरूर घाला. आता ओवा टाकून आपला झाल्यानंतर यामध्ये आपण भरपूर सारी अशी कोथिंबीर घालणार आहोत. तर कोथिंबीरसुद्धा आधी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण घातलेले आहेत. आता घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. तर मीठही बघा यामध्ये चवीप्रमाणे घालायचं, थोडं जरी कमी असलं तरी भजे आपल्या खायला ती छान चवदार अशी लागत नाहीत. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अगदी बघा अर्धा टीस्पून एवढा खायचा सोडा. यापेक्षा फक्त जास्त घालू नका, त्यामुळे भजी तेलकट होऊ शकतात. तर आता आपण टाकलेलं सर्व साहित्य यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपलं दोनच साहित्य यामध्ये घालायचे राहिलेले आहेत, ते आपण नंतर घालून घेणार आहोत. एकदा हे टाकलेले सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा एकदा पूर्ण हे छान असं मिक्स करून घेते. म्हणजे यामध्ये जे आपण मीठ, आलं लसूणची जी अशी जाडसर कुटून घेतलेलं टाकलेलं आहे ते सगळं यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. तर मी थोडी कमी तिखट असलेली हिरवी मिरची यामध्ये टाकत आहे. बघा एक मोठी मिरची अशी याचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजेच काप केलेले आहेत. तुम्ही लाल तिखटाचाही इथे वापर करू शकता. आता ही मिरचीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण छान आपली भजी आतून जाळीदार येण्यासाठी यामध्ये एक चमचाभर कडकडीत असं तेल टाकणार आहोत. सर्व साहित्य टाकून झालेले आहेत. तर आता यावर एक चमचा एवढं कडकडीत असं मी तेल टाकणार आहे बघा. तर हे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 मिनटं थांबायचं आणि नंतर हे मिक्स करून घेते, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. तर आता हे पूर्ण एकदा मिक्स करून घेते. दुसरीकडे तेलसुद्धा गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आणि बघा सुरुवातीला आपल्याला पातळ असं वाटणारं बेसन पीठ बघा आता व्यवस्थित असं झालेलं आहे. तर आता अगदी हे भजी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे पीठ. तर आता याची छान gol bhaji आपण तयार करून घेणार आहोत. आणि भजी आपण तेलामध्ये टाकत असताना आपण केवढी भजी टाकतो आणि किती छान फुलतात हे सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा आता तेल छान गरम करायचं, पण त्यातून धुवा निघेल इथपर्यंत गरम करायचं नाही. आणि कमी तेल गरम असेल आणि त्यामध्ये तुम्ही भजी टाकली तर भजी तेलकट होऊ शकतात. भजी टाकल्यानंतर ती अगदी 2 ते 3 सेकंदामध्येच वर यायला पाहिजे.
आता बघा भजी मी टाकून घेत आहे. आता एका बॅचमध्ये बरेचसे भजी मी टाकून घेत आहे. तर आता भजी आपली फुलतात, त्यामुळे त्यांना थोडी जागासुद्धा तेलामध्ये असायला हवी, तर ते एकमेकांना चिटकणार नाहीत. आता इथे 2 मिनटं झाल्यानंतर भजी आपण पलटवून घेणार आहोत आणि बघा भजी काय फुलल्या गेलेली आहेत तेलामध्ये. तर अगदी प्रमाणात सर्व साहित्य तुम्ही टाकलं आणि मी सांगितलेल्या पद्धतीने भजी करून बघितली तर बघा छान अशी तुमचीसुद्धा भजी तयार होतील. तर आता आपल्याला छान याला सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे आणि आतूनसुद्धा भजी छान अशी शिजल्या गेली पाहिजेत, म्हणजे आतून बेसन पीठ कच्चं राहायला नको. तर इथे आपल्याला गॅसची जी स्पीड आहे ती कमी ठेवायची आहे आता, म्हणजे सुरुवातीला गॅसची स्पीड मीडियम ठेवायची आणि नंतर आपल्याला 2 मिनिटांनंतर गॅसची स्पीड कमी करायची आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, कारण त्यामुळे भजी वरून लाल होणार नाहीत. तुम्ही जर गॅसची स्पीड मोठी ठेवली तर वरून भज्यांना कलर येईल आणि आतून भजी कच्चीच राहतील. बघा ही भजी तयार झालेली आहेत आपली. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत आणि भज्यांचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता काय छान आलेला आहे. तर आता बघा यावर काढून घेते आणि याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा अशीच तळून घेते. बघा आता भजी टाकत असताना परत गॅसची स्पीड आपल्याला मोठी करायची आहे आणि अगदी 2 मिनिटात गॅसची स्पीड कमी करायची आहे, नाहीतर गॅसची स्पीड तुम्ही तशीच ठेवली तर वरून भज्यांना जास्त लालसर रंग येतो. तर आता ही सुद्धा बघा बॅच मी टाकून घेतलेले भजे आहेत, तर ते सुरुवातीला बघा केवढे होते आणि आता केवढे झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही अगदी सोड्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं, तेलाचं आणि मी सांगितलेला जो सिक्रेट पदार्थ आहे तो तर आवर्जून घाला, त्यामुळे भजी छान जाळीदार तयार होतात आणि छान कापसासारखी मऊ भजी तयार होतात. तर बघा आता भजी बघा अजिबातही तेलकट झालेली नाहीत आणि तुम्हाला एक तोडूनसुद्धा मी दाखवते आपला भजा आतूनही किती जाळीदार असा तयार झालेला आहे. तर मंडळी मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा छान गाळ्यावर मिळतात तशी कापसासारखी मऊ आणि जाळीदार भजी नक्की तयार करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. परत छानशा एखाद्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.